नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आता अवघ्या 10 तारखेवर 10 दिवसावर आली आहे. 20 नोव्हेंबरला मतदान आहे, 23ला निकाल आहे. त्यामुळे आतापर्यंत भाजप जो विषय टाळत आले तो विषय आता अमित शहांच्या एका वाक्याने बाहेर आला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? या निवडणुकीत जर महायुतीला बहुमत मिळालं तर महायुतीचा म्हणजे भाजपचा मुख्यमंत्री कोण हा विषय भाजपने आतापर्यंत वर येऊ दिला नव्हता. म्हणजे महाआघाडीमध्ये उद्धव ठाकरेंनी पहिल्या दिवसापासून आग्रह धरला होता की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा सांगा, परंतु शरद पवार पद्धतशीरपणे तो टाळत आले. आजच्या तारखेपर्यंत महाआघाडीने शरद पवारांनी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर होऊ दिला नाही. चर्चा सुद्धा त्याची आता मागे पडली आहे, महाआघाडीत चर्चा होत नाही. उद्धव ठाकरे तो विषय काढत नाही, पण आता तो विषय महायुतीमध्ये सुरू झाला आहे. तो अमित ठाकरे, अमित म्हणजे अमित शहा यांच्या एका वाक्याने निवडणुकीत प्रचार सभेत अमित शहांनी एक आवाहन केलं की फडणवीसांना तुम्हाला जिंकवायचं आहे. अर्थात ती सभा नागपुरात नव्हती, नागपुरात असती तर नागपुरात फडणवीसांना जिंकवायचं असं नागपूरकरांना आवाहन करता आलं असतं, पण ती सभा दुसरीकडे सांगलीत होती. तिथे अमित शहाने आवाहन केलं की आपको महायुती को जिताना है, देवेंद्र फडणवीस को जिताना है. तर या एका वाक्यामुळे राजकारण तापलं आहे. कारण आता भाजपच्या पोटातलं बाहेर आलं आहे. भाजपला आता देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचं आहे हे आता स्पष्ट झालंय.
त्या हिशोबाने भाजपने प्लॅनिंग सुद्धा केलं आहे. म्हणजे भाजप 152 जागा लढते, 152. त्या तुलनेत एकनाथ शिंदेची शिवसेना 85 जागा लढते. तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला फक्त 55 जागा लढायला मिळाल्या आहेत. त्यातही 5 उमेदवार तर मित्रपक्ष मित्रांचेच आहेत. म्हणजे फडणवीसांनी काही उमेदवार दिले आहेत की ते शिवसेनेच्या, ते उद्धव ठाकरे ते यांच्या नावावर लढतायत, दादाच्या नावावर, परंतु ते आहेत बीजेपी. तर म्हणजे अशा प्रकारे भाजपने 152 रेकॉर्डवर आणि बाकीच्या पक्षात पेरलेले उमेदवार सोडले तर टोटल 160 जागांवर भाजप मैदानात आहे. त्यामुळे हे स्पष्ट दिसत आहे की भाजपला आपला मुख्यमंत्री आणायचा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे अस्वस्थ झाले आहेत. शिंदे सध्या मुख्यमंत्री आहेत, पण त्यांना 2.5 वर्षच मिळाली आहेत. त्यांना आणखी त्यांची इच्छा अजून पूर्ण झालेली नाही, त्यांना अजून पुढेही मुख्यमंत्री राहायचं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे अजून बोललेले नाहीत, परंतु ते डिस्टर्ब आहेत. ते त्यांच्या एकूण वागण्यावरून म्हणजे बॉडी लँग्वेजवरून लक्षात येत आहे. एकनाथ शिंदे हे छुपे रुस्तुम आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंना पता लागू दिला नाही, एवढं मोठं बंड केलं, 40 आमदार घेऊन गेले त्याच्या घरून, उद्धव ठाकरेंना पत्ता ना. त्यामुळे एकनाथ शिंदे त्याच्या मनात आलं ते काही करू शकतात. पण सध्या त्यांच्या महत्वाकांक्षा उकळ्या फुटत आहेत की त्यांना पुढं अजून अडीच वर्ष राहायचं आहे. त्यामुळे महायुतीत सध्या घमासान सुरू आहे. एकनाथ शिंदे महायुतीत फसले आहेत, फार काही करू शकत नाहीत. काही करायचं असेल तर बंडच करावं लागेल, दुसरं बंड. पण एकनाथ शिंदे तो धोका पत्करतील का? सध्या तरी निकालापर्यंत काही होणार नाही, परंतु तयारी सर्वांनी सुरू केली आहे. तलवारी पाजळ सुरू झालाय. अजितदादा सर्वात कमी जागा लढवत आहेत.
पण त्यांनाही मुख्यमंत्री व्हायचं आहे. किती किती आणखी किती वर्ष मी उपमुख्यमंत्री राहू अशी आपली व्यथा ते उघडपणे बोलून दाखवतात, दाखवले आहेत त्यांनी. सगळ्यांनाच मुख्यमंत्री व्हायची संधी आहे असं त्यांनी कालच एका मुलाखतीत सांगितलंय. याचा अर्थ अजितदादाही सिरियस आहेत. हे तिन्ही जे असंतुष्ट म्हणण्यापेक्षा इच्छुक आत्मा जे आहेत ते संधीची वाट पाहत आहेत. एक तर बीजेपीला किती जागा मिळतात, समजा 145 जागा, 145च्या वर जागा बीजेपीने घेतल्या, मग बीजेपी कोणाचं ऐकणार नाही, विचारणार नाही सुद्धा नाही, कारण बहुमतासाठी 145 जागा किमान पाहिजेत. 145चं गणित बीजेपीचं जमलं, मग बीजेपी सुसाट एकदम बुलेट ट्रेन. आता या ट्रेनमध्ये ट्रेनचा ड्रायव्हर कोण राहील? एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस? देवेंद्र फडणवीस यांनी सध्या मोहिनी घातलेली दिसते हायकमांडवर. अमित शहा तारीफ करतायत. काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा आपल्या विदर्भ दौऱ्यात, पहिलाच दौरा होता, त्यात तोंड भरून फडणवीसांचं कौतुक केलं. एवढंच नव्हे तर पालघर जिल्ह्यात विमानतळ बांधून देतो म्हणून, आणि ते विमानतळ का बांधू तिथे पालघरला वाढवण बंदर आहे, तिथे जगातलं सर्वात मोठं बंदर पालघर जिल्ह्यात वाढवणला सरकार करताय. तिथे एअरपोर्ट बांधलं पाहिजे असा विचार फडणवीसांनी मोदींच्या गेल्या बैठकीत, गेल्या सभेत व्यक्त केला होता. मोदींनी ते लक्षात ठेवलं. हा विषय काल काढला की पुन्हा सत्तेत आले भाजपवाले तर फडणवीसांची ही इच्छा पूर्ण होईल. म्हणजे फडणवीसांची इच्छा पूर्ण करण्यासाठी एअरपोर्ट बांधतात नरेंद्र मोदी. याचा अर्थ सध्या फडणवीसांना चांगले दिवस आहेत. आणि अडीच वर्षे त्यांनी त्याग केला, उपमुख्यमंत्री पदावर भागवलं, ते आता त्यांना रिटर्न्स मिळत आहेत असं दिसतंय. तुम्हाला काय वाटते, भाजपला बहुमत मिळालं तर मुख्यमंत्री कोण कोण सुटेबल आहे? शिंदे, पुन्हा शिंदे की फडणवीस? कॉमेंट करा.